रोज रोज तुम्ही त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळले असेल तर फक्त या 10 रुपयाच्या भोपळ्यामध्ये आईने एवढी छान भाजी बनवलेली आहे ना, म्हणजे विषयच नाही, मी तर शब्दांत सांगू शकत नाही. चवीला पण एवढी छान भाजी आलेली आहे आणि एकदम गरम गरम भाजी तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, अशी स्पष्ट आणि घट्ट आणि उपलब्ध साहित्यामध्ये, घरामध्ये तेवढं साहित्य असेल ना तुमच्याकडे, जितकं कमी साहित्य लागतं या भाजीला एकदम कमी साहित्यामध्ये ही भाजी होत असेल. कारण की तुमच्या घरातील ताई दादा कंटाळले असेल तीच तीच भाजी खाऊन किंवा छोटेसे मुले, तर अशी ही भाजी बनवून खा भोपळ्याची. परंतु तुम्हाला आईंचा हा पूर्ण व्हिडिओ नक्की बघावा लागेल आणि एकदम छान अशी भाजी बनवलेली आहे. तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आई बनवणार आहे स्पेशल तुमच्यासाठी व तुम्हाला पण कळेल कशी भाजी बनवतात भोपळ्याची, ती पण चुलीवरची आणि एकदम गावाकडची चव आहे. आईंच्या हाताची चव म्हणजे एक वेगळीच प्रकारची. आईंचा अनुभव पण 40 वर्षांचा आहे, त्याच्यामुळं मी म्हणत असतो आईंच्या व आजींच्या व्हिडिओ वेगवेगळ्या तुम्ही बघत जा, तुम्हाला काहीतरी शिकण्यायोग्य भेटत असेल. आणि आता आई या ठिकाणी भोपळा बारीक चिरून घेत आहे आणि 10 रुपयाच्या भोपळ्यामध्ये एकदम छान अशी चवीला भाजी आणताय बघा. आणि दुसऱ्या साईडला थोडेसे कोपऱ्यांना कढीपत्ता ठेवलेला आहे आणि कारण की तो कढीपत्त्याचं झाड आपलं थोडंसं सुकलेलं आहे ना, तो आधार होण्यासाठी ठेवलेला आहे आणि पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आणि दुसऱ्या साईडला कढईमध्ये ना लसूण त्यांनी ना पळीने बारीक करायचं काम चालू होतं. मग आईला म्हणलो काही नाही, तुम्ही तुमचं काम चालू द्या, पण आईला म्हणलो पहिल्यांदा एवढी खाप राहिली एवढी तर चिरून घ्या. मग आई म्हणल्या काही नाही. आणि आता हातामध्ये त्यांनी घेतलेला आहे कढीपत्ता आणि कढीपत्ता घेतला आणि तो पाण्यामध्ये कसा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण की काही वेळेस ना घाण बीन लागेल असते ना, धूळबीळ ती निघून गेली पाहिजे किंवा भाजीला चव येत नाही काही वेळेस अशी. आणि एकदम कढीपत्त्याने आपल्या भाजीला चव आणण्यासाठी त्यांनी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि कढईमध्ये लसूण होता पहिल्यांदी आणि कढीपत्ता ठेवलेला आहे. अशा पद्धतीने काय आता आपल्याला बारीक करायचं आहे. लसूण तुम्ही पहिल्यांदा सोलून घेऊ शकतात आणि सोलून घेतल्यानंतरच तो टाका. काही वेळेस ना भाजीमध्ये जर त्याची घाण गेली ना, टळफळ म्हणू शकतो आपणही, त्यावेळेस आपली भाजी थोडीशी चव जाऊ शकते ना, त्याच्यामुळे ते आपल्याला पहिल्यांदा लसूण स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे त्याची घाण काढून घ्यायची. आणि दुसऱ्या साईडला आजीनी ना तो आपला होता ना भोपळा, भोपळ्यामध्ये पाणी टाकून स्वच्छ धुवून घेण्याचं काम होतं, कारण की काही वेळेस त्याच्यावरती घाण बीन असते ना, आणि स्वच्छ धुवून घेतल्या ना त्याच्यातील घाण निघून जाते. आणि या ठिकाणी काही वेळेस इळ्याला पण आपली घाण असते ना, ती पण निघून जाते. आणि ते आपल्या किटलीमध्ये ना तेल ओतत होत्या ड्रममधून, आणि तेल ओतून घेतल्यानंतर आता लगेचच आपल्याला भोपळा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ना कढईवरती म्हणजे चुलीवरती आपण कढई ठेवली होती ना, कढईमध्ये आपण काय टाकलं होतं, लसूण आणि कढीपत्ता ना त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आपल्याला. तुमच्या अंदाजानुसार 2.5-3 ओघळ्यात तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर ना व्यवस्थित पहिल्यांदा फोडणी चांगली गरम होऊन द्यायची, मग त्याच्यानंतर आपल्याला भोपळा व्यवस्थित धुवून टाकून ना तो कढईमध्ये टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर थोडासा जास्त जाळ लावा आणि फोडणीच्या वेळेस जाळ कमी लावा, कारण की काही वेळेस आपले तरी पण येण्याची शक्यता कमी असते. आणि अशा पद्धतीने चांगल्या गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला काय कढीपत्ता आणि लसूण चांगला परतून द्यायचा आहे. परतून झाल्यानंतर ना फोडणी द्यायचं काम चालू आहे सध्या. आणि लगेच आता या ठिकाणी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, चांगलं चोळून बिळून घ्यायचं आहे आपल्याला काय भोपळा. आणि भोपळा चोळून घेतल्यानंतर हे बघा आजी सॉरी आई अशा पद्धतीने चोळून घेत आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला लगेच तो कढईमध्ये टाकायचा आहे आणि थोडंसं सावकाश राहायचं, कारण की कढईमध्ये आपण तेल टाकेल आणि त्याच्यावेळेस उडायची शक्यता जास्त असते. आणि अशा पद्धतीने तुम्ही पण टाकून घ्या. आणि कढईमध्ये भोपळा टाकून झाल्यानंतर पूर्ण टाकायचा आहे, म्हणजे तेवढं आपण का चिरेल आहे ना भोपळा, भले तो सुक्का करायचा असो किंवा तुम्हाला रस्सा करायचा असेल भोपळ्याचा, त्याच्यानुसारच आपण भाजी बनवतात. सध्या आपली भोपळ्याची भाजी पातळ रस्सा होणार आहे, ते म्हणून म्हणतोय. आता आजी सॉरी आई टाकताय या ठिकाणी भोपळा पूर्ण धुवून घेतलेला आहे आणि प्लेटमध्ये घाण पण बघू शकतात, अशी निघते घाण. आणि फोडणीमध्ये देईल ना, आता सर्व एकत्र करून घ्यायचं आहे, म्हणजेच मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ते तेलामध्ये, कढीपत्त्यामध्ये आणि लसूण टाकलेलं आहे त्याच्यामध्ये सर्व आपल्याला काय एकत्र करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे सर्व वरखाली, कारण की आता जाळ लावायचं आणि पाणी टाकून आपल्याला काय ते थोड्या वेळ शिजत ठेवायचं आहे 5 ते 10 मिनटं, म्हणजे त्याची वाफ दाबायची, शिजून ठेवला का म्हणजे चव येते वेगळ्या प्रकारची. आणि त्याच्यानंतर लगेच आपल्या आईन त्या पुढे मी तुम्हाला सांगतोच कशा पद्धतीने मिरची वाटताय, म्हणजे मिक्सरमध्ये कसे माप घेताय. आणि आता तर तुम्ही स्पष्टपणे बघू शकता व्हिडिओमध्ये त्यांचं काम चालू आहे सध्या. मिक्स करून घ्यायचं भोपळ्याला, म्हणजे लसूण लागला पाहिजे, कारण की एकाच ठिकाणी चव ती चव नाही गेली पाहिजे ना आपली, म्हणजे सगळीकडे आपल्या भोपळ्याचे तेल बिल लागलं पाहिजे आणि लवकरात लवकर भोपळा तेल लावलं ना लागलं ना प्रत्येक फोडीला असं मिक्स, आणि त्याच्यामध्ये पाणी टाकलं ना झटपट कसा होतो शिजतो भोपळा. आणि आता सर्व ठिकाणी पाणी टाकलेलं आहे आणि म्हणजे कडेमध्ये पाणी टाकून आता पळीने थोडीशी आईना मिक्स करून घेत आहे आणि दाबून देत आहे, म्हणजे पाण्याचा अंदाज पाहत आहे एवढ्या पाण्यामध्ये शिजन की नाही. आणि तुम्ही पण एवढाच अंदाजानुसार घ्या. आणि त्याच्यावरती प्लेट ठेवलेली आहे 5 ते 10 मिनटं शिजण्यासाठी. आणि या ठिकाणी थोडंसं अर्धासा एक चमचा आणि हिरव्याच्या 10-12 हिरव्या अशा 10-12 मिरच्या आणि एक अर्धासा चमचा त्यांनी हे घेतलेला आहे हळद, आणि दुसऱ्या साईडला मूठभर शेंगदाणे. आणि हे सर्व एकदम असे थोडंसं पाणी टाकून बारीक करून घ्यायचं आहे. आणि बारीक करून घेतल्यानंतर तुम्हाला पुढे कळेनच किती अशी घट्ट भाजी आपली होणार आहे, म्हणजे चवीला पण खूप छान येते आणि खाणारे पण आवडीने खातील. आणि या पद्धतीने बघा बारीक बनवून आणलेलं आहे त्यांनी, म्हणजे मिक्सरमध्ये बारीक करून आणले आणि कढईवरचं त्यांनी झाकण काढलं आणि बघितला होता भोपळा शिजलाय की नाही, आणि अंदाजावरूनच कळाला त्यांनी शिजलाय की नाही. आणि त्याच्या लगेच आता ते मिरच्या असो, हळद असो किंवा मीठ जाडं आणि शेंगदाणे सर्व बारीक करून आणलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आता काय कालवण वाढवत आहे, म्हणजे भाजीला काय जास्त वाढवत आहे, कारण की आपल्या भाजीमध्ये 5-6 जणं तर पोटभर जेवण झाले पाहिजे, म्हणजे 4 माणसाचे पोटभर जेवण झाले पाहिजे ना, 2-2 टाईम राहतं ना, एक सकाळचा आणि एक दुपारच्या टायमामध्ये. म्हणून मग आईंना पण अशी वेगवेगळी भाजी सुचली, ती पण भोपळ्याची. मग त्यांनी ठरवलं होतं आता 10 रुपयाच्या भोपळ्यामध्ये आपण एकदम छान अशी भाजी बनवू. आणि मग 10 रुपयाचा भोपळा आणला त्यांनी एकाच बाजारामधून आणि आता चांगले उकळी येण्यास सुरुवात झालेली आहे. पण आपल्याला सर्वात पहिल्यांदा कसं आहे मिक्स करायचं आहे, सर्व एकत्र करायचं आहे. भले व्हिडिओ थोडीशी मोठी होत असेल, तुम्हाला माझं बोलणं वाईट वाटत असेल, पण आपलं काय स्टेप बाय स्टेप राहतं. म्हणजे काही एखादा ताई किंवा दादा नवीन व्हिडिओ पाहून शिकण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांनी. आणि 5 ते 10 मिनटं चांगली शिजून झाल्यानंतर भोपळा आपला असे तरी पण आलेला आहे आणि एकदम घट्ट असं आपलं आरक उतरलेलं आहे, भोपळ्यातलं एकदम शिजून झालेलं आहे. आणि उकळ्या पण बघू शकता तुम्ही, उकळी एकदम अशी छान उकळी फुटलेली आहे आणि भोपळ्याचा आरक उतरून द्यायचा आहे. आणि चुलीवरतीच भरपूर जाळ लावलं होतं आणि चुलीवरची चव वेगळी गावाकडची, म्हणजे सर्वात जास्त वेगवेगळ्या पद्धतीने बनवत असतात ते चुलीवरती भोपळ्याची भाजी, पालकची भाजी असो किंवा बोंबलाची भाजी, सुकटीची भाजी, चिकन मटन काय असेल ते सर्व असतं, व्हेज नॉनव्हेज सर्व भाज्या आपल्या चुलीवरती जास्त करून होतात. आणि या भाज्या तुम्ही आवडीने बघतात, मनापासून सपोर्ट करतात. आणि खाली घेतल्यानंतर हा आपला याचा कांदा भोपळ्याचा भोपळा बघू शकतात, एकदम असा छान अशी चव आलेली आहे आणि खायला पण खूप छानच आहे. म्हणजे विशेष नाही, आईंच्या व आजींच्या हाताच्या भाज्या एवढ्या छान असतात ना, म्हणजे मी एवढ्या आवडीने खातो, तुम्ही पण बघतच असाल, कारण की तुम्ही पण अशा भाज्या शिकून बनवून खाऊ शकतात. आणि अंदाजानुसारच त्या कढईमध्ये तेल, मीठ असो किंवा मिरच्या असो त्या टाकतात. आणि तुम्हाला या भाजीचा रस्सा पण दिसत असेल कसा आहे, घट्ट झालेला आहे आणि आरक उतरलेला आहे भोपळ्याचा. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद सर्वांना, बाय बाय.